छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. मर्द मराठ्यानो एकत्र होऊनी,
संकल्पा ठाम धरू आपुल्यामनी.
दुष्टांचे निर्दालन एक ध्यास हा.
प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा.
दिलेरखान दख्खनचा सुभेदार, जो मुघलांच्या एक सेनापती होता, ज्यानं औरंगजेबासाठी काम केलं. पश्तून वंशातील मनसबदार नवाब दर्या खान याचा मुलगा आणि दिलेरखान हा एक मुघल सेनापती. दिलेरखान ओळखला जातो तो म्हणजे मुरारबाजी आणि दिलेरखान यांच्यामध्ये झालेले पुरंदरची लढाई, तसेच भूपालगडाची शिवाजी महाराजांच्यावर मुघलांचा विजय होण्यासाठी तो कारणीभूत होता. शिवाजी महाराजांचा पाडाव करण्याचं औरंगजेबाचा सर्व प्रयत्न व्यर्थ गेल्यानंतर त्यानं मराठ्यांचा पाडाव करून दख्खनमध्ये मुघलांची सत्ता प्रस्थापित करण्यासाठी दिलेर खानासह मिर्झाराजे जयसिंह यांना पाठवलं. दिलेर खानानं सर्वप्रथम पुरंदर हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले, पण मिर्झाराजांना माहीत होतं की पुरंदर किल्ल्यावर ध्वज फडकवणं तितकं सोपं नाही आणि म्हणूनच मिर्झाराजांनी दिलेर खानाला आपलं सैन्य वज्रगडावर नेण्यासाठी सांगितलं, कारण वज्रगडापासून हाकेच्या अंतरावर पुरंदर हा किल्ला होता. पुरंदर अतिशय अभेद्य असा किल्ला, पुण्यापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर असणारा, आकारानं मोठा आणि मजबूत, अत्यंत सुरक्षित असा हा किल्ला मानला जात होता. गडावर मोठ्या प्रमाणावर शिदोरी राहू शकत होती, तसेच दारुगोळा आणि धान्याचा साठा दीर्घकाळ करून किल्ला लढवता येऊ शकत होता. यामुळं या किल्ल्याला खास महत्त्व होतं. किल्ल्याच्या तिन्ही बाजूंना दुर्गम असा परिसर होता. चौदा मे सोळाशे सत्तावन्न या दिवशी छत्रपती संभाजी राजांचा जन्म या पुरंदरावरच झाला होता. त्यानंतर सोळाशे पासष्टमध्ये मोगल सरदार जयसिंहानं पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. खानानं वज्रगड ताब्यात घेतला आणि पुरंदरावर हल्ला करून पुरंदर माचीचा ताबा घेतला. आणि हा पुरंदर सहजासहजी दिलेर खानाच्या ताब्यामध्ये नाही आला, तर त्यासाठी महत्त्वपूर्ण झुंज ठरली ती म्हणजे शूरवीर प्रतापी मुरारबाजींची. इतिहासातील सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे मुरारबाजी देशपांडेंनी दिलेर खानाला अखेरच्या श्वासापर्यंत दिलेला लढा.
मिर्झा राजा जयसिंह आणि दिलेर खान यांनी सोळाशे पासष्टच्या आषाढात पुरंदरला वेढा घातला. दिलेर खानासारखा संतप्त सेनानी पुरंदर घेण्याची प्रतिज्ञा करून अक्षरशः अहोरात्र पुरंदराला धडका देत होता. जेव्हा दिलेर खानानं पुरंदराला वेढा दिला तेव्हा त्याला पुरंदराचे अभेद्यपण लक्षात आलं असावं आणि पुरंदर घ्यायचं असेल तर आधी वज्रगड ताब्यात येणं अतिशय आवश्यक आहे हे त्या मुत्सद्दी सेनानीनं ओळखलं नसेल तर नवलच. दिलेर खानानं कपिलधारेच्या बाजूनं वज्रगडावर तीन तोफा चढवण्यास सुरुवात केली. वज्रगडाचे तत्कालीन वज्रगडाचे तत्कालीन किल्लेदार यशवंत बुवाजी प्रभू आणि त्यांचे बंधू बाबाजी बुवाजी प्रभू यांनी अवघ्या तीनशे मावळ्यांच्या मदतीनं दिलेर खानाला निकराची लढत दिली. पंधरा दिवस जीवाच्या आकांताने किल्ला झुंजवला, पण दिलेर खानांच्या तोफाच्या माऱ्यामुळं गडाचा वायव्य बुरुज ढासळला आणि गड दिलेर खानाच्या ताब्यात गेला. मुघलांच्या लांब पल्ल्याच्या तोफांच्या पुढं पुरंदरची शक्ती असलेला वज्रगड पडला. आता वेळ पुरंदरची. पुरंदराच्या अस्तित्वाला बसलेला हा सगळ्यात मोठा धक्का होता. पण मुरारबाजी याही अवस्थेत तो तडफडीने लढवत होते. सोळाशे पासष्टचा तो भयानक दिवस. सोळा मे सोळाशे पासष्ट या दिवशी मुरारबाजींच्या मनात एक धाडसी विचार आला. तो धाडस भयंकरच होतं. गडावरून सुमारे सातशे योद्धे संगती घेऊन उत्तरेच्या बाजूनं एकदम मोगलांवर आणि खुद्द दिलेर खानावरच तुटून पडायचं असा हा विचार होता. हा विचार होता का अविचार? त्याला एक कारणही होतेच. कारण मुरारबाजी एक कसलेले योद्धे होते. एकच वर्षापूर्वी सिंहगडाभोवती मोर्चे लावून बसलेल्या जसवंतसिंह या मोगली राजपूत सरदारावर सिंहगडाच्या मराठी किल्लेदारानं अवघ्या काहीशा मावळ्यांनिशी असाच भयंकर धाडसी हल्ला गडातून बाहेर पडून चढवला होता. तो पूर्ण यशस्वी झाला होता. मार खाऊन जसवंतसिंह आणि मोगली फौज उधळली आणि पळून गेली होती हे मुरारबाजींना माहीत होतं. हीच कल्पना आताही वापरली तर, नाहीतर पुरंदर शेवटच्या घटका तर मोजतोय, कधीही मोगलांच्या ताब्यात जाऊ शकतोय. प्रयत्न यशस्वी झाला तर इतिहास घडेल. मुरारबाजींनी एकदम दिलेरखानाच्याच रोखानं गडावरून खाली झेप घेतली. भयंकर कल्लोळ उडाला. मुरारबाजीचे या आगीतील शौर्य तांडव पाहून खान आहे त्या स्थितीत विस्मित झाला, खुश झाला. त्याने मुरारवरील मोगली हल्ला स्वतःच हुकूम देऊन हटवला, थांबवला. तो निथळता मुरार खानासमोर काही अंतरावर झुंजत होता. तो थांबला. दिलेर खानानं त्याला मोठ्यानं म्हणलं, अय बहादूर, तुम्हारी बहादुरी देखकर मैं निहायत खुश हुआ. तुम हमारे साथ चलो, हम तुम्हारी शान रखेंगे. हे उद्गार ऐकून मुरारबाजी उलट भयंकर संतापला. हा खान मला फितुरी शिकवतोय, याचाच त्याला भयंकर संताप आला. मुरारबाजीनं त्याच संतापात जबाब दिला, मी शिवाजी राजाचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय?
सभासदाच्या बखरीत याचं रोमांचक वर्णन करण्यात आलं आहे. ते म्हणजे साठ सात हजार पठाण आणि मुठभर मावळे. पण पहिल्या हल्ल्यातच पाचशे पठाण लष्कर ठार झाले. खासा मुरारबाजी प्रभू माणसानिशी मारीत शिरला. तेव्हा दिलेर खान बोलला, अरे तू कौल घे, मोठा मर्दाना शिपाई तुझं नावाज येतो. त्यावर मुरारबाजी बोलले, तुझा कौल म्हणजे काय? मी शिवाजीराजाचे शिपाई, तुझा कौल घेतो की काय? असे म्हणत तो खानावर चालून गेला. हातघाईचे युद्ध झाले. तोच खानाने आपले आगे कमान करून तीर मारून काम पुरा केला. मग तोंडात अंगोळी घालत म्हणाला, असा शिपाई खुदाने पैदा केला. मुरारबाजीबरोबर तीनशे माणूस ठार झाले आणि मुरारबाजी दिल्लीच्या रोखाने तुटून पडला. पुन्हा युद्ध उसळलं. मुरारबाजी आता आपल्याशीच लढायला येतोय हे पाहून खानानं धनुष्यबाण हाताशी घेतला. धनुष्याचा दोर अगदी कानापर्यंत खेचून मुरारबाजीच्या कंठाचा वेध घेतला. बाण सोडून मुरारबाजीलाही ठार केलं. एक महान तेज सूर्यतेजात मिसळलं गेलं आणि हे तेज म्हणजेच महाराष्ट्र धर्माचं तेज होतं. दिलेर खानाच्या संदर्भात दुसरी महत्त्वपूर्ण घटना ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि दिलेर खान. दुसऱ्यांदा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये, म्हणजेच हा दिवस होता एकवीस जानेवारी सोळाशे चौऱ्याहत्तर, ज्या दिवशी दिलेर खान कोकणात उतरला होता आणि त्यानं भयंकर संहार केला. यामध्ये दिलेर खानाचंही सैन्य मारलं गेलं, कारण स्वराज्याचे सैन्य असं गप्प बसणारं नव्हतं, तर त्यांनी कडवा प्रतिकार दिलेर खानाला केला. दिलेर खानाच्या आयुष्यातील दुसरी एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजे संभाजीराजे त्याला जाऊन मिळाले. स्वराज्याचा युवराज आपल्याला येऊन मिळतोय म्हणल्यानंतर त्याला आपली ताकद वाढल्याची जाणीव झाली आणि त्यातून त्यानं आक्रमण केलं ते म्हणजे भोपाळगडावर. छत्रपती संभाजी हे दिलेर खानाला का जाऊन मिळाले असावेत? पण संभाजी दिलेर खानाला जाऊन मिळाल्यानंतर मोगलांना फायदा झाला तरी काय? तर मराठी राज्याच्या सीमावर्ती प्रदेशात जरा धामधूम झाली. भोपाळगडासारखा दुय्यम गड तेवढा दिलेर खानाला मिळाला. दोन प्रहरभर झालेल्या या लढाईत पकडलेल्या सातशे सैनिकांचे एक एक हात कापून सोडून देण्यात आले. दिलेर खानानं हा किल्ला पाडून टाकला. हा गड दुर्बळ आहे याची दिलेर खानालाही कल्पना होती. या त्याचे लक्ष अर्थात संभाजीमुळं आपल्याला मोठे किल्ले व प्रदेश जिंकता यावेत असेच होतं. पण संभाजी महाराजांनी तर न लढता हा किल्ला स्वाधीन करावा म्हणून युद्धाआधी गडावर निरोप पाठवला होता. खरेच जर झाले असते तर जास्त संशयास्पद ठरलं असतं.
संभाजी दिलेरखानाला जाऊन मिळा मिळण्याचं कारणच महत्त्वपूर्ण असं होतं, तर हा एक पितापुत्रांच्यामध्ये ठरलेला कट होता. कारण शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीवर निघाले होते आणि यावेळेला दिलेर खान मोठ्या फौज फाट्यानिशी दक्षिणेत येऊन धडकला होता. अशा वेळेला स्वराज्यावर आक्रमण होणं सहज होतं आणि हे आक्रमण थोपवण्यासाठी संभाजीराजे दिलेर खानाला जाऊन मिळाले. जोपर्यंत संभाजी दिलेर खानाबरोबर होते तोपर्यंत त्यांनी दिलेर खानाला एकही मोठी मोहीम हातामध्ये घेऊ दिली नाही. एकूणच संभाजी आपल्याला मिळाल्याने स्वराज्यात दुही निर्माण होईल व त्याचा फायदा मोगलांना होईल हा औरंगजेबाचा अंदाज फोल गेला. दिलेर खानाला औरंगजेबानं विजापूर जिंकण्यासाठी पाठवलं होतं आणि याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी जालन्याची लूट केली. त्याचबरोबर पुढं पुरंदरच्या लढाईत मिळालेला विजय हा त्याला स्वराज्यावर सतत आक्रमण करण्यासाठी प्रेरित करू लागला. पण छत्रपती संभाजी जेव्हा त्यांना जाऊन मिळाले तेव्हा मात्र कुठलेही आक्रमण त्याचं यशस्वी होऊ दिलं नाही. एक भोपाळगडाची मोहीम सोडता त्याला दुसरी कोणतीही मोहीम आखता आली नाही. सतत स्वराज्यावर आक्रमण करत राहणं आणि त्याचबरोबर बादशाकडून सतत विविध प्रदेश घेण्याचा तगादा यामुळं तो अक्षरशः वैतागला होता. कसा झाला ह्या दिलेरखानाचा अंत? तर सततच्या बादशाच्या तगाद्यामुळे सोळाशे त्र्याऐंशीमध्ये त्यानं विष पिऊन आत्महत्या केली. असा हा दख्खनचा सुभेदार दिलेर खान. जरी औरंगजेबासाठी आयुष्यभर हा लढला असला तरी त्याच औरंगजेबाच्या तगाद्यामुळं त्यानं आपल्या आयुष्याचा शेवट करून घेतला. असा हा दिलेर खान. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.